जुने नाशिक प्रभाग क्रमांक 14 मध्ये पंडित जवाहरलाल नगर मोठा मातंगवाडा येथे महानगरपालिकेने दोन मजली शौचालयाची व्यवस्था करून दिलेली आहे. मात्र महापालिकेच्या दुर्लक्षाने येथील शौचालयाची दुरावस्था झाल्याने भाजपा अनुसूचित जाती मोर्चा जुने नाशिक मंडळाच्या वतीनं महापालिकेचे सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदन देण्यात आले. येथील शौचालयाची पाईपलाईन, दरवाजे, फरशा, ड्रेनेज, सेफ्टी टाकीमध्ये घाणीचे साम्राज्य झाल्याने परिसरातील नागरिकांमध्ये डेंग्यू, मलेरियासारखे आजार होत असल्याने महापालिकेने याकडे त्वरित लक्ष देऊन शौचालयाची दुरुस्ती करावी, अन्यथा नागरिकांच्या वतीने जन आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला.
नमस्कार मित्रांनो, मी अतुल गोपाळ वस्ते. आपण मोठा मातंगवाडा द्वारका येथे आलेलो आहे. तिथे शौचालय जे आहे ते काहीच कामाचं नसेल असं मला वाटतं, कारण की या ठिकाणी आपण बघत आहात की पूर्ण टॉयलेट हे पूर्ण खराब झालेलं आहे. याच्यामध्ये काय आहे की नागरिकांना एवढा त्रास होतोय की सगळ्या गोष्टी म्हणजे बाहेर त्यांना जावं लागते. तर तुम्ही जर बघशाल तर पाणी सुद्धा नाही, पाणी तर जाऊ द्या, पण या ठिकाणी अस्वच्छता एवढी आहे, अस्वच्छता एवढी आहे की माणसं इथे येऊ शकत नाही. तुम्ही बघत असाल की या ठिकाणी खूप घाणेरडा विषय चालू आहे. जर इथं नगरपालिकेने जर इथं लक्ष दिलं तर मला असं वाटतं की हे इथे रोगराई जे चाललेले आहे ते कमी होईल. या ठिकाणी आपण बघत आहात की प्रत्येक टॉयलेटमध्ये खूप घाणेरडापणा चालू आहे. काय विषय असतो तुम्ही बघशाल तर लोकांना बसायला उठायला कुठे जागा राहिली नाही. या ठिकाणी सगळं टॉयलेट हे खूप खराब झालेलं आहे. हे टॉयलेट जे खराब होण्याचं कारण एकच आहे की इथं लक्ष देणारा खूप कमी लोक आहेत. याच्यासाठी मी स्वतः मला असं वाटलं की आपल्या नागरिकांना त्रास न व्हावा याच्यासाठी मी डायरेक्टली मध्ये आलो आणि याच्यावर काहीतरी कारवाई केली पाहिजे. मी आपल्याला ही विनंती करत आहे, कृपया आपण याच्यावर लक्ष द्यावे ही विनंती. धन्यवाद.
यावेळी भाजपा अनुसूचित जाती युवा मोर्चा जुने नाशिक मंडळ अध्यक्ष अतुल बस्ते, रोहित थोरात, गौतम रंजवे, मोहिनी खरात, उषा पेटारे, कुसुम थोरात, मंदा थोरात, शिवानी खरात, लक्ष्मी खरात, अशोक डांगळे, आरती खरात, मंगल खरात, वंदना साठे, प्रकाश साठे, श्रद्धा रंजिले, पूजा साळवे, मथुराबाई डांगळे, सुनीता डांगळे, संतोष गायकवाड आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. NCN न्यूजसाठी अभिषेक ताकाटे, नाशिक.